नमस्कार. आज आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद टेंबेस्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक प्रसंग पाहणार आहोत. खरं तर अंतरी देव जाणून घेणे हेच इष्ट आहे आणि आता आपण हेच पाहणार आहोत. चला तर मग, पण त्याआधी सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की शेअर करा. हरिओम. नरसोबाच्या वाडीस गेले की वाडीतून परत येताना कोल्हापुरात कुलदैवत महालक्ष्मीचे दर्शन करून येण्याचा बुवांचा नियम होता. एकदा ते कोल्हापुरातील ठकार गुरुजींचे घरी उतरले होते. असे झाले होते की शास्त्रीबुवांची विद्वत्ता ठकार हे जाणून होते, म्हणून त्यांचा परिचय कोल्हापुरातील एका शास्त्रीजींशी करून द्यावा असे त्यांना वाटून ठकारांनी त्या शास्त्रीजींना आपल्या घरी बोलावणे केले. ते शास्त्रीजी ठकारांच्या घरी आले तेव्हा बुवा आतमध्ये अनुष्ठानास बसले होते. शास्त्रीजींनी आत डोकावून पाहिले तेव्हा मळकट्ट पंचा नेसलेली किरकोळ शरीर अशी बुवांची मूर्ती पाहून अवहेलना करीत शास्त्रीजींनी ठकारांना विचारले, काय ठकारजी, हे रत्न तुम्ही कुठून आणले बरे? बरे याकरता का मला बोलावले होते? माझी थट्टाच करायची होती का? तेव्हा ठकारांनी त्यांना गप्प राहण्याची हाताने खूण केली. काही वेळाने बुवा अनुष्ठान संपवून बाहेर आले. बुवांचे आणि शास्त्रीजींचे शास्त्रीय विषयावर बराच वेळ चर्चा झाली. बराच वेळ ते बोलणे करीत बसले होते. त्यावेळी मात्र शास्त्रीजींना बुवांची सर्व शास्त्रात प्रगती झालेली आहे असे दिसून आले. अर्थात त्याचे आश्चर्यही वाटले. तेव्हा त्यांनी उठून बुवांना साष्टांग दंडवत घातला. वेश असावा बावळा, परी अंतरीच्या नाना कळा, सकट लोकांचा जिव्हाळा मोडू नये, असे श्री रामदास स्वामींनी आपल्या दासबोध ग्रंथामध्ये म्हटले आहे. मथितार्थ पहा बरं. एखाद्यास पाहिल्यावर त्याच्या बाह्य अंगावरून त्यास ओळखण्यापेक्षा त्याच्या अंतरंगात पाहणे हे गरजेचे असते. सर्वच भगवे घालणारे ज्ञानी असतात असे तर नव्हे, किंवा दागिन्याने मढवलेली श्रीमंत असतेच असेही नाही ना. ज्ञानमार्गाचा अभ्यास करत असताना काही जण आत्मज्ञानाचा अभ्यास करत असतात. असा अभ्यास होत असताना त्यांच्या विचारात बदल झालेला दिसून येतो.
अशा व्यक्ती शांत व समाधानी असल्याचेही आपल्याला जाणवते. ही आत्मज्ञानाची साधना काही जणांना उपजतच असते, तर काहींना स्वतःच्या सातत्याने प्रयत्न केल्याने मिळवावी लागते. प्रयत्न करून ती मिळवावी लागते, तर काही जणांना सद्गुरूंकडून ती प्राप्त होत असते. ज्यांना अशा साधनेचा लाभ झाला आहे त्यांना खूपशा अवघड अशा गोष्टींचाही उलगडा सहज होऊन जातो, परंतु ते आपल्या बाह्य स्वरूपात कधीच दाखवत नाहीत. ते अंतरंगातच त्याचा आस्वाद घेत असतात. त्यांना ओळखणे हे कधी कधी कठीण होऊन जाते. असे साधक आपल्यातच निमग्न असतात. नदीला कसं काठावरल्यांचं सुखदुःख नसतंच कधी, नव्हे ते तिला जाणवतही नसतं. स्थितप्रज्ञ केवळ अशा ज्ञानी साधकांकडे पाहून आनंद मिळतो. त्यांचं सान्निध्य आपल्याला हवं हवंसं वाटत असतं. असो, आता अन्वयार्थ जाणून घेऊ. ज्ञानमार्गाचा अभ्यास किंवा साधना करीत असताना काही ज्ञान प्राप्त होण्यास सुरुवात होते, पण अल्पशा ज्ञानाने आपण शहाणे झालो आहोत असा आपण उगाचच समज करून घेत असतो. पण तसे समजून करून घेऊ नये. पण तशी परिस्थितीच निर्माण केली जाते. व्यवहारिक जगात पाहत असताना विज्ञानाची प्रगती झालेली आपण पाहत आहोत. शास्त्रज्ञांची त्यांच्या विषयातील तन्मयता पाहिल्यास असे दिसून येते की ही त्यांची तन्मयता उच्च कोटीला गेलेली आहे. ती उच्च कोटीला गेलेली असते, पण ते असे काही वावरत असतात की हे ज्ञान आपले नसून कुठल्या तरी बाहेरच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेले आहे. लक्षात घ्या, खरे तर स्वतःची स्वतःच ओळख आधी करून घेणे हे गरजेचे असते, कारण हे ज्ञान मोहमायेची गाठोडी बांधून प्रथम आपल्यासमोर आणून ठेवतात. साधारण मोहमायेचा अभ्यास झाला की ते साधक तिथेच राहतात, त्यांची प्रगती खुंटते. साधकाची एकंदर चैतन्यमय स्थिती जाणून तशी शक्ती त्या प्रमाणातच साधकाला ज्ञान प्राप्त करून देत असते. साधकाने उपासना हेच ध्येय लक्षात ठेवून पुढे जाणं योग्य ठरतं.
आपल्याला किती ज्ञान प्राप्त झालं आहे, आपली उपासना किती झाली आहे याचा विचार साधकाने कधीच करू नये. आपल्याला मिळालेल्या ज्ञानावर इतरांच्या तुलनेत कधीच कस लावू नये, हेच खरं. आपण आपली उपासना करीतच राहावे, सातत्याने करावी, खंड कधी पडू नये आणि इतरांच्या उपासनेकडे कधीही पाहू नये, कारण आपल्यालाही त्याप्रमाणे उपासना करावी असा हव्यास निर्माण होत असतो. ज्याला त्याला ती उपासना कशी योग्य आहे हे पाहूनच शक्ती ती उपासना त्याला देत असते. म्हणून तीच उपासना साधकाने करत राहावी. इतरांच्या व आपल्याही उपासनेचा विचार न करता त्या ईश्वरी शक्तीच्या अंतरी मागोवा घेण्याचा प्रत्येक साधकाने प्रयत्न करावा. असो, पुढल्या भागात भेटू असाच एक प्रसंग घेऊन. Gurudev दत्त.